Alibag म्हटलं की तुम्हाला समुद्रकिनारे आठवतात. मुंबई आणि पुणेकरांचं विकेंड डेस्टिनेशन आहे Alibag. पण या अलिबागमध्ये आल्यानंतर इथल्या काही अडचणीसुद्धा आहेत.
आणि पाण्याची पुढे समस्या आहे, पण ती मध्ये मध्ये पाणी थोडं कमी येतं.
पण या नात्या गोत्यांमुळे म्हणजे सगळे आपापसातले नातेवाईक आहेत, प्रमुख पक्षांचे नेते, मग याच्यामुळे खाली कशी परिस्थिती होते? घराणेशाही. हां.
घराणेशाहीसाठी कसं असतं, लोकांना असं वाटतो.
गेल्या 6 दशकांपासून नाईक कुटुंबाची इथल्या नगर परिषदेवरती सत्ता आहे. Alibag म्हटलं की तुम्हाला समुद्रकिनारे आठवतात. मुंबई आणि पुणेकरांचं विकेंड डेस्टिनेशन आहे Alibag. पण या अलिबागमध्ये आल्यानंतर इथल्या काही अडचणीसुद्धा आहेत. अलिबागला येताना लागणारे छोटे छोटे रस्ते, त्याच्यावरचं ट्राफिक, इथल्या अडचणी आणि इथल्या स्थानिक नागरिकांना आजही टँकरने आणावं लागणारं पाणी. इथल्या समस्या सोडवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते आहे नाईक कुटुंब. कारण गेल्या 6 दशकांपासून नाईक कुटुंबाची इथल्या नगर परिषदेवरती सत्ता आहे आणि त्यांच्या कुटुंबातला यावेळी 6वा उमेदवार आहे जो नगराध्यक्षपदासाठी उभा राहिला आहे. Akshaya Naik या 19 वर्षांच्या आहेत, त्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्यांच्या आजी, त्यांच्या आई, वडील, आजोबा असे सगळी पिढी म्हणजे ही त्यांची 6वी पिढी आहे या निवडणुकीत उतरलेली. शेकापचा बालेकिल्ला असलेलं हे एकमेव शहर उरलं आहे जिथे शेकापचं एकहाती वर्चस्व आहे. परिस्थिती अशी आहे की मजबूत विरोधकसुद्धा इथे विरोधी पक्षांना म्हणजे महायुतीतल्या पक्षांना मिळत नाहीत, अशी इथली परिस्थिती आहे. इथल्या लोकांकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकं कारण काय आहे की आजही शेकापचा हा बालेकिल्ला आहे. नेमकं कारण काय आहे की नाईक कुटुंबाचं आजही अलिबागवरती एवढं मोठं वर्चस्व आहे. लोकांच्या तोंडून आपण या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहेत. अलिबागच्या बीचवरती बाकीच्या बीचच्या तुलनेत स्वच्छता कशी वाटते?
स्वच्छता सर चांगली असते.
सगळ्या बीचवर?
हा म्हणजे या बीचवर पण स्वच्छता चांगली आहे. प्रत्येक आठवड्यातून एकदा नगरपालिकेची गाडी येऊन स्वच्छता ठेवते. नगरपालिकेची माणसं असतात, दररोजची साफसफाई चालू असते.
पर्यटक येतात भरपूर?
पर्यटक भरपूर येतात. सॅटर्डे संडे पूर्ण फुल असतं.
हां
ऑफ डेसुद्धा जसे ज्यांना सुट्ट्या असतात त्यानुसार पब्लिक येत असतं.
हां. कोणत्या बीचवर येतात? भरपूर बीच आहेत इथे, कोणत्या बीचवर जास्त गर्दी असते अलिबागला?
आता बीच बघायला गेलात तर तुम्हाला काशीद बीचवर सुद्धा गर्दी मिळते. आता इथं अलिबाग बीचवर फोर्ट असल्यामुळे तुम्हाला अलिबाग बीचवर सुद्धा गर्दी पाहायला मिळेल. ज्या बीचला तुम्हाला कुठला फोर्ट लागून नाही त्या बीचवर तुम्हाला गर्दी कमी पाहायला मिळते.
हां हां.
त्यामुळे अलिबाग बीचला कुलाबा किल्ला असल्यामुळे त्या साईडला पब्लिक जास्त येते, अट्रॅक्टिव्ह होते.
तुम्हाला इथे आता हे लाईफ जॅकेट असतील, हे असतील, तुमच्या राईड चालतात वेगळ्या, तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची गरज जास्त पडते इथं, म्हणजे सरकारकडून, इथल्या स्थानिक प्रशासनाकडून?
म्हणजे आम्हाला आता सर्व सेफ्टी, आमचे सगळे फिटनेस सर्टिफिकेट असतो, सर्व आमचा रेडी असतो, लायसन असतो, बाकी काय आपला जे आपला रेग्युलर आहे चालतो ते आम्हाला म्हणजे जे गव्हर्नमेंटकडनं काही अदरवाईज कुठून कुठल्या ऑफिसमधनं काय काढायचं असतं ते आपल्याला तिथून अवेलेबल होतो.
म्हणजे व्यवस्थित मिळतं.
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
मग हे तुम्हाला याच्या परवानग्या हे ते कुठून नगरपालिकेकडून मिळतं की कुठं वेगळं डिपार्टमेंट जातं एखादं?
तेच आयडिया नाही मला, पण मी कामगार आहे, पण जेवढं मला येतं पण अलिबागमधून भेटते.
हां, म्हणजे अलिबागमध्ये सगळं भेटतं.
ओके.
आणि नगरपालिका तुम्हाला सगळा सपोर्ट, स्वच्छता ठेवणं, पर्यटकांच्या सुविधा
हां, ते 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 नगर विगरपालिका स्वच्छता सर्व.
सगळं ठेवतात.
हां, सर्व ओके. ते बीचवर दररोजचे तुम्ही आज स्वतः जरी मॉर्निंगला आलात तर तुम्हाला स्वच्छता साफसफाई करताना दिसतील.
हां,
भले आज कस्टमर येऊन गेले तर तुम्हाला उद्या तरी पण सकाळी साफसफाई करताना माणसं दिसतील.
अलिबागच्या कोळीवाड्यात आहे. जसं आत्ताच सुरुवातीला मी सांगितलं त्या पद्धतीने अलिबागमध्ये नातेगोत्यांचं राजकारण असेल, शेकापचा हा बालेकिल्ला आहे आणि पर्यटनाचं एक स्थळ आहे, वेगळं महत्त्व या जागेला आहे. त्यामुळे इथे कोणत्याही पक्षाच्या किंवा कोणत्याही पक्षाच्या मतदाराला जरी बोललं तरी आपापसात सगळे कनेक्टेड असतात. कारण हे या सगळ्यांकडून मी जाणून घेणारच आहे नात्यागोत्यांचं राजकारण अलिबागचं. आणि कोळीवाड्यातली ही माणसं आहेत सगळी वेगळ्या पक्षाची समर्थक आहेत किंवा वेगळ्या पक्षाचे मतदार आहेत असं आपण म्हणू शकतो. मी सुरुवात तुमच्यापासून करणार आहे. मला तुमचा परिचय द्या. तुम्ही इथलेच आहात का?
मी इथले 9 नंबर वार्डामध्ये आहे.
आणि आता हां बोला.
मी 9 नंबर वार्डात आहे आणि मी अलिबाग मच्छीमार सोसायटीचे चेअरमन आहे.
बरं, आता तुम्ही इकडे तुमचे जे कोळीवाड्यातले बांधव आहेत सगळे, या लोकांना मासेमारी असेल किंवा गोष्टी असतील, काय अडचणी असतात साधारण?
हां. मासेमारी आमची पहिली अडचण म्हणजे जेटीची अडचण जास्त मोठी आहे आणि मच्छी मार्केट जो आहे आमचा तो पण जरा अपुरा आहे.
हं, हं, हं,
त्याच्यामुळे थोडाफार तिथे पुढचे जर पुढे भविष्यात तिथे डेव्हलपमेंट झाला तर ते आम्हाला सोयीस्कर होईल.
हं. नगर परिषद काय मदत करते याच्यात?
नगर परिषदची मदत असते. मागच्या टायमाला आम्ही नवीन जेटी बांधली तेव्हा नगरपालिकेने आम्हाला तिथे लाईटची आम्ही जे पोल बसवले होते लाईटचे, तिथे लाईट वगैरे जोडून दिलेली आहे.
हं, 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 हं,
आणि पाण्याची पुढे समस्या आहे, पण ती मध्ये मध्ये पाणी थोडं कमी येते, पण ते बऱ्यापैकी आहे पाण्याची व्यवस्था.
हं, हं, हं,
कोळीवाड्यात आमच्या वार्डात तर पाणी चांगलं आहे.
हं, हं, हं.
आमच्या वार्डात तर चांगल्या पाण्याची सोय आहे.
बरं.
हां.
आता इथे लोक पाण्याच्या अडचणी खूप सांगतात, टँकरने पाणी. तुमच्या इकडे कसं पाणी येतं?
पाणी नाला नाही, दोन टाईम भरपूर येतं पाणी.
नळाने पाणी येतं.
हां, भरपूर दोन टाईम, 6 ते 6 1 तास असतो.
आणि हं,
सकाळी संध्याकाळी, सकाळी 6 ते 7 आणि संध्याकाळी 6 ते 7.
हं. पुरतं का तेवढं?
हो, पुरतं पुरतं, भरपूर होतं.
हं. पण बाकी भागात इकडे टँकरने पाणी आणण्याचं प्रमाण जास्त आहे.
नाही, इथे ॲक्चुअल बंदराकडे जे आहे, आता मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बंदराकडे जो आहे ते पुढे थोडं उंचावटा असल्यामुळे ती पाईपलाईन जे MIDC जे नगरपालिकेच्या वतीने टाकलेली आहे, तिथे तो पाणी जात नाही
हं, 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 हं. हं, हं, हं.
पुढे पुरेसं होत नाही आहे.
आहे, म्हणजे थोडंसं प्रेशर येत नाही आहे.
हं, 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 हं. हं, हं.
पाणी जातो पण प्रेशर नसतो. त्याच्यामुळे त्यांच्या सोयीसाठी म्हणजे त्यांना कमी पाणी पोचतो, त्याच्यामुळे ते नगरपालिकेच्या वतीने जे माजी नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक जे आहेत त्यांनी ते सुरुवात केलेली आहे की लोकांपर्यंत पाणी पोचलं पाहिजे, अगदी शेवटच्या घरापर्यंत पाणी कसं पोचेल याची त्यांनी सोय पहिल्यापासून म्हणजे ती केली आहे त्यांनी.
हं, हं. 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 आता इथे अलिबागमध्ये कोणताही उमेदवार घेतला किंवा काही केलं तरी सगळे आपापसात कनेक्टेड असतात.
हो, बरोबर आहे.
हे कसं गोतावळा आहे अलिबागच्या राजकारणाचा नेमका?
गोतावळा म्हणजे सगळे जवळपास नातेवाईक असल्यामुळे, परंतु ते फक्त इलेक्शन पुरतंच हे असतं की जो तो आपापल्या पक्षासाठी सपोर्ट करतो.
हं. हं.
आणि इथे दुसरं असं म्हणजे हे नसतं की अपोजिट दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून भांडणं वगैरे हा प्रकार नसतो.
हं.
सगळं अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळं चालतं.
हं. पण या नात्या गोत्यांमुळे म्हणजे सगळे आपापसातले नातेवाईक आहेत, प्रमुख पक्षांचे नेते, मग याच्यामुळे खाली कशी परिस्थिती होते? खालच्या कार्यकर्त्यांची काही ठिकाणी तर विरोधकही मिळत नाही चांगला, त्यामुळे.
तसं इथं काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हं.
इथे जी लोकं आहेत आम्ही मिळून राहतात, एकमेकांशी कनेक्टेड आहात.
हं.
इलेक्शन झाल्यानंतर एकमेकांशी संबंध आमचे चांगले आहेत, त्यात प्रॉब्लेम काही नाही.
हं.
आणि दुसरी गोष्ट आहे की ह्या आता मी 20-25 वर्ष आम्ही राजकारण करतो आहे.
हं. हं, हं, हं.
राजकारणात आता हे जे अलिबाग सिटीमध्ये जे काम झालेत आणि करतायत, जे प्रशांतजी नाईक करतायत आपले, त्याच्या वतीने आता भरपूर लोकांचं काही असं अडीअडचण राहिलेली नाही आहे.
हं. हं.
प्रॉब्लेम कसा असतो, काम होत नसेल असं काहीच म्हणणं आमच्या लोकांचं काही नाही.
हं, हं.
गेल्या गेल्या आमचे कामं होत आहेत. नगरपालिकेत जावा किंवा त्यांचे पर्सनल आम्ही त्यांना भेटायला जातो प्रशांतजी नाईकांना, ते आमचे कामं ते व्यवस्थित आमचे होत आहेत.
हं. हं. हं.
आणि काही कोणालाही अशी अडीअडचण असली कुठल्याही मदतीसाठी ते धावून येतात आमच्याजवळ.
पण त्यांच्या घरात सध्या आता जे उमेदवार त्यांनी दिल्यात त्या त्यांच्या कुटुंबातल्या 6व्या नगराध्यक्ष होतील जर निवडून आल्या तर, म्हणजे एकाच कुटुंबातल्या त्या गेल्या 60 वर्षापासून आहेत. याच्यावर अलिबागकरांना काय वाटतं?
नाही, काही नाही.
हं.
व्यक्ती चांगली आहे, करणारी आहे, घराण्याचे नेते आहेत.
हं.
आमची पण इच्छा होती का त्यांनी त्यांच्या घराणा म्हणजे कसं असतं, करणाऱ्या लोकांना ते मिळाला ना चान्स, ते अतिउत्तम असतं. लोक ते करणाऱ्या लोकांकडेच बघतात.
हं.
आणि चांगली व्यक्ती आहे आणि त्यांच्याबद्दल आमचा काहीच मनात हे नाही आहे.
हं.
ते काय बोलतात ते ते तुम्ही आता काय बोललात, घराणेशाही.
हं. घराणेशाही. हां.
घराणेशाहीसाठी कसं असतं, लोकांना असं वाटतो, पण तिथं ते घराणेशाही नाही आहे.
हं. हं.
लोकांना आपल्याला जवळ करून ते कामं करून घेतायत, करून देतायत, ही त्यांची हेतू असतं.
हं.
आणि हे व्यक्ती जी उभी केलेली आहे 101% ती निवडून येणारी आहे, कारण का त्यांचं नाव चालतं इथं प्रशांतजी नाईकांचा, त्याबद्दल वाद काही नाही आहे.
हं. हं. हं.
आणि जी व्यक्ती आम्हाला दिलेली आहे, आता आमच्या 9 नंबर वॉर्डमध्ये पण जी व्यक्ती दिली सागर भगत म्हणून, हे पण एकदम आत्ता उत्तम पोरगा आहे, आता यंग आहे, पण तो चांगला आहे, कार्यकर्ता आहे, पुढं तो येईल.
हां. हं. हं, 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 हं. हं, हं. हं. हं, हं.
आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत समजा त्यांना सपोर्टसाठी, आणि चांगली व्यक्ती आहे, त्याबद्दल वाद नाही.
हं. हं.
सहमताने आम्ही सगळं त्याला एक दिलेलं आहे, एक प्रतिनिधी म्हणून आमचा तिथं पाहिजे म्हणून एक आम्ही सहमतीने आमची समाजाचे, म्हणजे मी मुसलमान समाजाचा आहे, आणि आम्ही हे सकमत आणि आमची कोळी समाज आणि हे मुसलमान समाज एकत्र राहतात, पूर्वीपासून राहतात, आता नाही, आणि गोडी गुलाबीने राहतात.
हं. हं,
कधी आमच्या आपसात कधी भांडणं झालेली नाही आहे, कधी हिंदू मुसलमान इथं नाही आहे आमच्या इथं. हे एक मस्त एक वातावरण चांगलं छान आहे आमच्या इथं, म्हणून आम्ही बेफिक्रीने आम्ही आमचे एकमेकांचे आमचे सपोर्टीने आम्ही काम करतोय.
तुम्ही आता हे जसं म्हणाले की घराणेशाही वगैरे काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या संघटनेचे अध्यक्ष आहात. हे बाकी सगळ्या लोकांना काय वाटतं की साधारण कार्यकर्ता वर येत नाही किंवा वेगळा नेतृत्व शहराला मिळत नाही?
नाही, कसं आहे, आता तुम्ही सहावी जर पिढी जर त्यांच्या असेल, पण त्यांच्या 5 पिढीने जर चांगलं काम केलं असेल तर सहाव्या पिढीला द्यायला लोकांना इच्छुक आहेत ना. 5 पिढीने जर चांगलं काम केलं नसता तर त्यांना आज मतदारांनी लाथाडला, पण त्यांचा मतदारांचा त्यांच्यावरती विश्वास आहे, म्हणून सहाव्या पिढीला मतदारांचाच आग्रह आहे का त्यांना द्यावा म्हणून.
बरोबर. हां, आता काही महिला सोबत आहेत.
आणि दुसरी आणि आणखीन एक दुसरी म्हणजे जे बंदरावरती ती हे आहे ना, पाण्याचा जो प्रश्न आहे तो आता जवळपास शासनाने नगरपालिकेने 5 लाखाची टाकी मंजूर केलेली आहे.
हां.
ते थोडा जागेअभावी तो काम रखडला होता. आम्ही माजी नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांच्यासोबत चर्चा पण केली होती, त्यांनी तो लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे.
हां, करणार आहे. ठीक आहे.
आणि ते पाण्याचा प्रश्न पण सध्या.
काही काही महिलांशी बोलू आपण. काही काही महिला सोबत आहेत. बसा तो ताई, तुम्ही बसा इथे, बसा बसा इथे बसा तुम्ही. आता निवडणूक आहे, परत विधानसभेची काही दिवसापूर्वी झाली, मग तेव्हा मतदान केलं असेल ना तुम्ही? त्या निवडणुकीत लाडक्या बहिणींनी वातावरण बदलून टाकलं होतं पूर्ण. ह्या निवडणुकीत कसं आहे आता?
नाही, मी यातच शेखावतच.
हां, ह्या निवडणुकीत वातावरण वेगळं आहे, म्हणजे लाडक्या बहिणींचं मत यावेळी वेगळं आहे, त्यावेळी वेगळं होतं.
वेगळं आहे. वेगळं आहे.
म्हणजे
काही नाही आहे लाडक्या बहिणींमुळे. आता आमची जशी कामं होत आहेत, म्हणजे जसं सांगितलं काकांनी, नगरपालिकेत जाऊन आम्हाला कुठलाही अडथळा नाही येत, आमचे लगेच कामं होत आहेत.
हम्म, हम्म,
तर मग त्यामुळे लाडक्या बहिणींचं इथे काहीच हे नाही.
हम्म.
आता जसं बाजूच्यांना पण आमच्या विचारलं, म्हणजे आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहोत, त्यामुळे आम्ही काय फॉर्म पण नाही भरलेले आहेत आणि काही नाही, त्यामुळे आम्हाला त्याचा लाभ पण नाही असा आणि हे पण नाही.
न हम्म, हम्म, हम्म,
पण तो लाभ मिळाला म्हणून आम्ही मतदान केलं तसं नाही आहे.
हम्म, हम्म,
आम्हाला आमची कामं होत आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामुळे पण आम्हाला सपोर्ट आहे, तेच एक आहे.
हम्म, हम्म. आता ह्या आहेत, ठीक आहे. तर महिला बोलायला इच्छुक नाही आहेत. प्रातिनिधिक स्वरूपात या दोघींनी त्यांचं मत सांगितलं की यावेळचं महिलांचं इथलं मत काय आहे, किंवा अलिबागच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर नाईक कुटुंबाची ही सत्ता गेल्या कित्येक दशकांपासूनची जरी असली तरी आत्ताच एका व्यक्तीने सांगितल्या पद्धतीने की 5 पिढ्यांनी काम केलं म्हणून 6व्या पिढीला आम्ही चान्स देतोय, तर असं आहे. नातेगोत्यांचं राजकारण आहे. अलिबागची निवडणूक काही ठिकाणी अत्यंत कमकुवत विरोधक असल्यामुळे ही एकतर्फी मानली जाते. अर्थातच मतदार येत्या काही दिवसात कौल देतील. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जेव्हा हा निकाल लागेल तेव्हा अलिबागवर कोणाचा झेंडा फडकतो ते स्पष्ट होईलच. आपण तोपर्यंत तुमचं मत या कमेंटमध्ये जरूर लिहा. आपण पुढच्या व्हिडिओत पुढच्या नव्या जिल्ह्यात नक्कीच भेटूया.